धर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि म्हणून आज वातावरण जे आहे जे बदलत चाललेलं वातावरण आहे देशभरात परिवर्तनाचं वातावरण आहे मला जास्ती वेळ घ्यायचं नाही पण मी तुम्हाला अजून एक विचारतो आहोत आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता आहोत आहोत की नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण महामानव मानत आहोत की नाही त्यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे त्यांनी जे अधिकार आपल्याला दिलेले आहेत त्यांनी जे कर्तव्य आपल्याला लिहून दिलेलं आहे ते आपण पंच्याहत्तर वर्ष पाळत आलेलो आहोत त्यांच्याच संविधानाप्रमाणे आपण हा देश चालवत आलेलो आहोत आज धोका जो आहे आपल्या देशाला सर्वात मोठा तो लोकशाहीला आहे आणि तो आपल्या संविधानाला आहे तुम्ही मला सांगा ज्या भाजपाला संविधान बदलायचं आहे ज्या भाजपाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून दिलेलं संविधान बदलायचं आहे त्या भाजपाला तुम्ही निवडून देणार आहात निवडून देणार आहात आज चर्चा कशावर सुरू आहे या देशामध्ये आज चर्चा कशावर सुरू आहे जे भाजपचे लोक आहेत जे प्रचारक आहेत ते काय सांगत आहेत विरोधी पक्ष मास मटन मच्छी खाणार आहेत विरोधी पक्षांनी असं केलं नेहरूंनी असं केलं आणि अमुक यांनी असं केलं ओ जे झालं ते झालं पन्नास वर्षापूर्वी झालं शंभर वर्षापूर्वी झालं तुम्ही सांगा दहा वर्षात तुमचं हुकुमशाहीचं सरकार होतं तुम्ही काय केलं हे आम्हाला सांगा बेरोजगारी कमी केली आहे महागाई कमी केली आहे महिलांवरचे अत्याचार कमी केले आहेत शेतकरी आत्महत्या कमी केलेत नाही केलेत मग कशासाठी मतदान करायचं एका बाजूला अशी भाजप आहे जी खोट बोलत चाललेली आहे संविधानाचा अपमान करत चाललेली आहे आपल्या देशांच्या नेत्यांचा अपमान करत आहे दुसऱ्या बाजूला आम्ही महाविकास आघाडी म्हणून आहोत जे केलेली काम आहेत ती तुमच्या मत आणि तुमच्यासाठी करत आहोत आज इथे अमित भैया आलेले आहेत मला आठवतं एक बैठक अशी होती ते मंत्री असताना कैलास दादा असतील मी असेल ओम दादा असेल आम्ही त्यांच्याकडे बैठक घेतली कारण आपल्याला इथे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज पाहिजे होतं आणि एका बैठकीत त्यांनी ते सोडून दिलं होतं मंत्री असताना त्यांच्याकडे ते खातं होतं ही अशी आपली एक मूठ आहे आपण सगळे एकत्र आलेलो आहोत ते शेतकरी हितासाठी आलेलो आहोत आपण सगळे एकत्र आलेलो आहोत ते तरुणांसाठी आलेलो आहोत आपण सगळे एकत्र आलो ते आपल्या महिलांसाठी आलेलो आपल्या तरुणांसाठी आलो आहोत आपल्या महाराष्ट्रासाठी आलो आहोत आज जर भाजपवाले कोणी तुमच्यामध्ये आले तर तुम्ही त्यांना सांगा तुमचं सरकार का निवडून द्यायचं आम्ही गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात येणारा प्रत्येक उद्योग धंदा प्रत्येक रोजगार तुम्ही गेलेला आहे गुजरात मध्ये आठवत का वेदांता फॉक्स कोण कुठे नेला आहे मी कुठे नेला एअरबस ने टाटा कुठे नेला ने ट्रक पार्क कुठे नेला मेडिकल ने डिवाइस ने पार्क कुठे नेलं वर्ल्ड ने कप फायनल कुठे नेली आता तुम्ही मला सांगा वर्ल्ड कप फायनल वानखेडीला असती तर जिंकलो असतो ना आपण मग मा मला सांगा तुम्ही जो कोणी भाजपचा इथे प्रचार येईल ना त्याला ठामपणे विचारा की तुम्हाला महाराष्ट्राबद्दल एवढा द्वेष तुमच्या मनात काय आहे काय आहे जो विकास आपल्याला घडवायचा आहे तो अशा लोकांकडून नाही की विकास कोलमडला आणि बोलले खेकड्यांनी पकडला आणि असं झालं तुम्हाला वाटत असेल तुम्ही पैसे देऊन तुमच्या खिशात सगळे बसतात ना तुम्हाला घरी बसवणारी जनता इथे समोर आलेली आहे तुमच्या खोटे डॉक्टर आम्हाला नको आमचे जे डॉक्टर होते आमचे देव होते तुम्ही काय सांगता आम्हाला की एवढे डॉक्टर माझ्या खालती काम करतात तेवढे डॉक्टर माझ्या खालती काम करतात जे डॉक्टर होते जे नर्स होते जे जी पी होते ते आज तुम्ही बघताय आपल्या जनतेमध्ये त्यांनी जी लोकांची सेवा केलेली आहे कोविडच्या काळात असेल ही सगळी लोकांना आपल्याला घेऊन पुढे निघायचंय आणि तुम्हाला एकच सांगतो मी तुम्हाला एकच सांगतो मी आजपासून प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणी सांगेल येईल तर आमचं सरकार येईल त्यांना सांगा इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात पण येणार आणि महाराष्ट्रात पण येणार आणि जशी आपली घोषणा आहे तुमचं आमचं नातं काय तुमचं आमचं नातं काय दिल्लीला देणार महाराष्ट्रच पर्याय जय जिजाऊ जय शिवराय दिल्लीला देणार महाराष्ट्र पर्याय इथून पुढे निघत असताना घरोघरी तर आपण जाणार आहात मी तुम्हाला एकदा विचारतो तुम्हाला अरे खेकडा खेकडा करत नका बसून नको त्या लोकांना जास्ती भाव नका देऊ तीच त्यांची लायकी आहे सोडून द्या तुम्हाला एकच विचारतो आपली निशाणी कुठची आपली निशाणी कुठची इथे द्या आपली निशाणी कुठची आपली निशाणी कुठची उमेदवार कोण उमेदवार कोण निशाणी कुठची निशाणी कुठची निशाणी कुठची मतदानाचा कुठचा दिवस मतदानाचा कुठचा दिवस मतदानाचा कुठचा दिवस धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम आणि इथून निघत असताना मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करीन सगळ्या नेत्यांना विनंती करीन ऊन चढत चाललेलं आहे प्रचार जरूर करा स्वतःची काळजी घ्या आणि वेळेवर पाणी आणि खात राहा धन्यवाद जय महाराष्ट्र या ठिकाणी कर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा